आम्ही रन भुसावळ रन हा आयोजित केलेला आहे 29 डिसेंबरला.
हा 10 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर या तीन वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये केलेला आहे.
म्हणजे मंत्री संजय भाऊ राहतील का?
हो, याच्यामध्ये आम्ही त्या हिशोबाने 29ला ठेवलेला आहे, संडे असल्यामुळे, कारण ते भुसावळ त्यावेळेला संडेला असतीलच.
नामदार.
10 किलोमीटरमध्ये प्रथम आलेल्याला 5000 रुपये, द्वितीय आलेल्याला 3000 रुपये आणि तृतीय आलेल्याला 2000 रुपये असे बक्षीस ठेवलेले आहे.
Rotary Club of Bhusawal Rail City व नामदार संजूभाऊ सावकारे, प्रायोजक भुसावळ नगरपालिका व ओबेनॉल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही रन भुसावळ रन हा आयोजित केलेला आहे 29 डिसेंबरला. तरी यामध्ये सर्व सहभागांनी सहभागी व्हायचं आहे आणि जास्तीत जास्त प्रमाणात आपण त्याच्यामध्ये सहभाग नोंदवायचा आहे. आम्ही हे रन आहे मागच्या वर्षापासून आम्ही स्टार्ट केलेलं आहे. त्यामध्ये मागील वर्षाला आम्हाला जवळजवळ 1000 ते 1500 पब्लिक आम्हाला त्याच्यामध्ये सहभागी लाभलेले होते. तर त्याबद्दल आम्ही यावेळेस अजून चांगलं त्याच्यामध्ये भव्य नियोजन करीत आहोत. तरी सर्वात जास्तीत जास्त पब्लिकने इथे यावं ही आमची नम्र विनंती.
आपण रोटरी क्लब रन हा मागील वर्षापासून सुरुवात केलेली आहे. अगोदर हाच रन पोलीस डिपार्टमेंट घ्यायची, परंतु त्याच्यामध्ये काही कालांतरामध्ये खंड पडल्यावरती आम्ही आज मागच्या वर्षी सुरुवात केलेली आहे. याच्यामध्ये दरवर्षी 1000, 1200, 1500 मागच्या वर्षीसुद्धा होते. याच्यामध्ये आम्ही प्रत्येक शाळा आणि कॉलेज, उदाहरणार्थ NK Narkhede, Godavari, Tapi, नंतर सेंट लायसेस, पोद्दार, याच्यामध्ये सुद्धा आमचे काही रोटरीन जाऊन त्यांनाही हे करणार आहेत किंवा तुम्हाला रनमध्ये यायचं आहे. याच्यामध्ये महिलांचा सुद्धा चांगला सहभाग असतो आणि याच्यामध्ये आपल्याला जनजागृतीसुद्धा करायची. आम्ही रोटरी क्लबकडनं हे सायक्लोथॉन घेतो, हे घेतो, नंतर दांडियासारखे अनेक कार्यक्रम घेतो. त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद मिळत असतो.
अच्छा, यंदा किती अपेक्षा आपली आहे की किती सहभाग
अपेक्षा आम्हाला 1000 ते 1200 1500 लोकांपर्यंत अपेक्षा आहे आणि लोकसुद्धा त्याच्यामध्ये बुकिंग करतात प्रोत्साहनाने.
मंत्री संजय भाऊ राहतील का?
हो, याच्यामध्ये आम्ही त्या हिशोबाने 29ला ठेवलेला आहे संडे असल्यामुळे, कारण ते भुसावळ त्यावेळेला संडेला असतीलच, ते आमच्या कार्यक्रमाचे प्रायोजकच आहेत, त्यामुळे ते हजर राहणार आहेत तिथं कार्यक्रमाला.
नामदार.
हा कार्यक्रम सकाळी 6ला सुरुवात होईल.
भुसावळ रन हा आम्ही रेल सिटीद्वारे आयोजित केलेला आहे यावर्षी. तर हा 10 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर या तीन वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये केलेला आहे. त्यासाठी आम्ही 10 किलोमीटरसाठी 500 रुपये, 5 किलोमीटरसाठी 400 रुपये आणि 3 किलोमीटरसाठी 300 रुपये आकारतो आहे. 10 किलोमीटरचा जो रन आहे त्याला आम्ही RFID देणार आहोत. हा टाइम रन असेल आणि याचा रूट आहे बाबासाहेब आंबेडकर मैदान, म्हणजेच आपलं DS हायस्कूलचं जे ग्राउंड आहे तिथून 10 किलोमीटरचा रन हा सकाळी 6 वाजता सुरुवात होईल, 5 किलोमीटरचा 6:30 वाजता आणि 3 किलोमीटरचा 7 वाजता, असं या 3 रनचं स्वरूप असणार आहे. टी शर्ट आणि गुडी बॅग्सची वितरण आपण 28 तारखेला प्रभाकर हॉल सकाळी 11 वाजेपासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत करणार आहोत. तरी स्पर्धकांना विनंती आहे की त्या दिवसामध्येच ते कलेक्ट करावं, कारण ज्यांच्याकडे बीब नसेल त्यांना आम्ही सहभागात म्हणजे पळू देणार नाही. तरी कृपया याची नोंद घ्यावी आणि तुम्ही ऑफलाईन देखील हे रजिस्ट्रेशन करू शकता. त्यासाठी अष्टभुजा डेअरी, कल्पना रसवंती, प्रभाकर हॉल, प्रगती स्टेशनरी, नाहटा कॉलेज, यावलकर कम्प्युटर्स आणि केअर प्लस वॉटर सप्लायर या ठिकाणी हे बुकिंग अवेलेबल आहे. धन्यवाद. भुसावळ रन हा आम्ही रेल सिटीद्वारे आयोजित केलेला आहे यावर्षी. तर हा 10 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर या तीन वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये केलेला आहे. त्यासाठी आम्ही 10 किलोमीटरसाठी 500 रुपये, 5 किलोमीटरसाठी 400 रुपये आणि 3 किलोमीटरसाठी 300 रुपये आकारतो आहे. 10 किलोमीटरचा जो रन आहे त्याला आम्ही RFID देणार आहोत. हा टाइम रन असेल आणि याचा रूट आहे बाबासाहेब आंबेडकर मैदान, म्हणजेच आपलं DS हायस्कूलचं जे ग्राउंड आहे तिथून 10 किलोमीटरचा रन हा सकाळी 6 वाजता सुरुवात होईल, 5 किलोमीटरचा 6:30 वाजता आणि 3 किलोमीटरचा 7 वाजता, असं या 3 रनचं स्वरूप असणार आहे. टी शर्ट आणि गुडी बॅग्सची वितरण आपण 28 तारखेला प्रभाकर हॉल सकाळी 11 वाजेपासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत करणार आहोत. तरी स्पर्धकांना विनंती आहे की त्या दिवसामध्येच ते कलेक्ट करावं, कारण ज्यांच्याकडे बीब नसेल त्यांना आम्ही सहभागात म्हणजे पळू देणार नाही. तरी कृपया याची नोंद घ्यावी आणि तुम्ही ऑफलाईन देखील हे रजिस्ट्रेशन करू शकता. त्यासाठी अष्टभुजा डेअरी, कल्पना रसवंती, प्रभाकर हॉल, Pragati stationery, Nahata college, Yawalkar computers आणि केअर प्लस वॉटर सप्लायर या ठिकाणी हे बुकिंग अवेलेबल आहे. धन्यवाद.
भुसावळ रोटरी रेल सिटी तर्फे आयोजित भुसावळ रन स्पर्धा 29 डिसेंबर रोजी आयोजित केली आहे. या स्पर्धेसाठी आम्ही प्रोफेसर प्रवीण फालक यांना ब्रँड अँबॅसेडर नियोजित केलेला आहे. तरी ते भुसावळ रनर असोसिएशनचे अध्यक्ष आहेत आणि आम्ही यामध्ये तीन कॅटेगरी घेतलेल्या आहे, 10 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर. 10 किलोमीटरमध्ये आम्ही एज ग्रुप ठेवलेला आहे, बिलो 40 आणि अबोव 40. हे लेडीज आणि जेंट्ससाठी वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत. त्यानुसार आम्ही बक्षिसाचं नियोजन केलेलं आहे. 10 किलोमीटरमध्ये प्रथम आलेल्याला 5000 रुपये, द्वितीय आलेल्याला 3000 रुपये आणि तृतीय आलेल्याला 2000 रुपये असे बक्षीस ठेवलेले आहे. त्याप्रमाणे 5 किलोमीटरमध्ये प्रथम आलेल्याला 3000 रुपये, द्वितीय आलेल्याला 2000 रुपये आणि तृतीय आलेल्याला 1000 रुपये. तसेच 3 किलोमीटर हा जो फन रन म्हटला जातो, त्यामध्येही आम्ही बक्षीस ठेवलेले आहे. ते बक्षीस असे आहेत की पहिलं प्राईज आहे 3000 रुपये, दुसरं प्राईज आहे 2000 रुपये आणि तृतीय प्राईज आहे 1000 रुपये. तसेच आम्ही जे स्पर्धक सहभागी होणार आहेत त्यांना लकी ड्रॉद्वारे बक्षीस देण्याचं नियोजन सुद्धा केलेलं आहे आणि ते बक्षीस नियोजन आम्हाला महादेव डिस्ट्रीब्युटर यांच्याकडून मिळालेले आहे.
तन मन में सौ रंग भरो, योग करो, योग करो. तन मन में सौ रंग भरो, योग करो, योग करो. आज ही से आरंभ करो, योग करो, योग करो.
भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा चिटणीस, भाजपा युवा मोर्चा जळगाव, माननीय श्री सुमित बराटे व समस्त बराटे परिवार, भुसावळ.
राम जी की निकली सवारी,
भुसावळ शहराचे लोकप्रिय नामदार माननीय संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका, नगरपालिका भुसावळ, माननीय सौ सविता मकासरे व समाजसेवक माननीय प्रशांत आहिरे परिवार, भुसावळ. भुसावळ शहराचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सतीश सपकाळे व समस्त सपकाळे परिवार, भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय सारंगधर पाटील, भाजपा युवा मोर्चाचे खजिनदार माननीय मनीष सारंगधर पाटील व समस्त पाटील परिवार, भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक माननीय महेंद्र सिंग उर्फ पिंटू ठाकूर व सामाजिक कार्यकर्ते माननीय रुपेश देशमुख मित्र परिवार, भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक माननीय राजेंद्र आवटे, भाजपा युवा मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय गौरव आवटे व समस्त आवटे परिवार, भुसावळ.
हसून नाही रे टाकून आला, भल्या भल्यांचा वादा केला. हसून नाही रे टाकून आला, भल्या भल्यांचा वादा केला. गुणपती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.